ओके.
ग्रामीण भागात अजूनही प्रथेप्रमाणे जत्रा भरत असते. त्या जत्रा हा विषय घेऊन मी एक काव्य आपणासमोर सादर करीत आहे. काव्याचं शीर्षक आहे जत्रा. जत्रा म्हणजे आनंद, जिलेबीचा स्वानंद, खेळणी म्हणजे परमानंद, तमाशा म्हणजे अत्यानंद. बालकांची असते मौज, तरुणांची भागते हौस, ज्येष्ठांचा असतो नवस, गावाची उभी फौज. जत्रा म्हणजे भेटीगाठी, आता तर भ्रमणध्वनीवर भेटीगाठी. आता तर भ्रमणध्वनीवर बोलणे व भेटीगाठी. पैसा जास्त खर्च होतो, आनंद मात्र कमी मिळतो. जत्रेत विकतात चायना वस्तू, म्हणून नाही आता खेळण्याची खात्री. परंपरेने चालत आहे प्रथा, म्हणूनच असते सर्वत्र जत्रा, म्हणूनच असते सर्वत्र जत्रा. गोविंद पाटील, जळगाव.